देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात झोकून देणं हे वाटतं तितकं सोपं नव्हतं. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी नोकरी करणाऱ्यांसमोर तर हा प्रश्न डोंगरा इतका मोठा होता. मात्र अशा असंख्य लोकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यास प्राधान्य दिलं. नोकऱ्या, व्यवसाय सोडून त्यांनी महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली स्वतःला स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिलं. त्यामुळं आपण आज स्वातंत्र्याची फळं चाखत आहोत. या स्वातंत्र्य सैनिकांवर गांधीजींच्या विचारांचा पगडा कायम राहिला. gulzarilal nanda हे एक असंच नाव. पुढे ते राजकारणात आलं. देशाच्या अडचणीच्या काळात दोन वेळा ते अल्प काळासाठी काळजीवाहू पंतप्रधान झाले, गृहमंत्री झाले. असे असतानाही त्यांना राहायला स्वतःचं साधं घरही नव्हतं. राजकारणातून निवृत्ती घेतल्यानंतर ते भाड्याच्या घरात राहायचे. सध्याच्या काळात एखादा नेता आमदार झाला तर पुढच्या पाच वर्षात त्याची झेप डोळे दिपवून टाकणारी असते, हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहतो आहोत. अशा काळात gulzarilal nanda यांच्याकडं स्वतःचं घरही नव्हतं असं म्हटलं तर ते कोणालाही सहजासहजी पटणार नाही. मात्र ही वस्तुस्थिती आहे. सध्याचे राजकीय चित्र पाहिले आणि त्यात एखादा साधा राहणीमान असलेला नेता दिसला की लोकांना त्याचं खूप अप्रूप वाटतं. पण एक काळ असा होता की साधेपणा हा राजकीय नेत्यांचा स्थायी भाव होता. नंदा यांच्यावर महात्मा गांधीजींच्या विचारांचा प्रभाव होता. आताही नेत्यांवर गांधीजींच्या विचारांचा प्रभाव असतो, मात्र त्यांचे विचार आचरणात आणण्याचा धोका ते पत्करत नाहीत. यात काँग्रेसच्या नेत्यांचाही समावेश आहे, हे वेगळं सांगायची गरज नसावी. जुन्या काळात मात्र अनेक नेते गांधीजींच्या विचारांचे अनुकरण करायचे, अत्यंत साधेपणानं राहायचे, भ्रष्टाचारापासून सुरक्षित अंतर ठेवायचे. दोन वेळा काळजीवाहू पंतप्रधान राहिलेल्या gulzarilal nanda यांचे नाव या यादीत शीर्षस्थानी आहे. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी निधन झालं. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांची पंतप्रधानपदी निवड झाली. या दरम्यानच्या काळात gulzarilal nanda यांना काळजीवाहू पंतप्रधान म्हणून काम करण्याची संधी मिळाली. नऊ जून एकोणीसशे चौसष्ट पर्यंत ते काळजीवाहू पंतप्रधान राहिले. मोरारजी देसाई हे ज्येष्ठ मंत्री होते, मात्र काँग्रेसने ही संधी नंदा यांना दिली. नंदा यांना सत्तेचा मोह नव्हता. ते पदाला चिकटून बसणार नाहीत, कोणताही पेच प्रसंग निर्माण होऊ देणार नाहीत असं पक्षाला वाटलं. त्यामुळे मोरारजी देसाई यांच्याऐवजी नंदा यांना ही संधी मिळाल्याचं सांगितलं जातं.
नंदा यांनी तेरा दिवस देश व्यवस्थित सांभाळला, कायदा व सुव्यवस्थेची काळजी घेतली. नंतर लाल बहादूर शास्त्री यांच्या मंत्रिमंडळात त्यांना गृहमंत्री पदाची जबाबदारी मिळाली. पुढे अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी लाल बहादूर शास्त्री यांचं निधन झालं. त्यावेळी इंदिरा गांधी यांच्यासह यशवंतराव चव्हाण, मोरारजी देसाई, के कामराज आदी दिग्गज नेते पंतप्रधान पदाचे दावेदार होते. असे असतानाही लाल बहादूर शास्त्री यांचे निधन झाल्याच्या दिवशीच काळजीवाहू पंतप्रधान पदाची जबाबदारी पुन्हा gulzarilal nanda यांच्याकडेच सोपवण्यात आली. त्यानंतर इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या. त्यांच्या मंत्रिमंडळातही नंदा यांना गृहमंत्रीपद मिळालं. दोन वेळा पंतप्रधान, गृहमंत्री झालेले gulzarilal nanda राजकीय जीवनातून निवृत्त झाल्यानंतर भाड्याच्या घरात राहिले, कारण ते सच्चे गांधीवादी होते. आपल्या कार्यालयाचा त्यांनी आपल्या खाजगी कामासाठी कधीही वापर केला नाही. आजच्या राजकीय नेत्यांची परिस्थिती पाहिली की gulzarilal nanda यांच्याबाबतची ही माहिती आजच्या पिढीला कदाचित खरी वाटणारही नाही, पण ती वस्तुस्थिती आहे. gulzarilal nanda यांचा जन्म चार जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी पंजाबच्या सियालकोटमध्ये झाला. फाळणीनंतर सियालकोट पाकिस्तानात गेला. लाहोर, अमृतसर, आग्रा आणि अलाहाबाद आताचे प्रयागराज येथे त्यांचं शिक्षण झालं. पदव्युत्तर शिक्षणानंतर त्यांनी अलाहाबाद येथून मुंबई गाठली. एकोणीसशे एकवीस मध्ये मुंबईतील नॅशनल कॉलेजमध्ये ते अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले. तेथेच म्हणजे मुंबईतच त्यांची गांधीजींसोबत पहिली भेट झाली. गांधीजींनी एकोणीसशे वीस मध्ये असहकार आंदोलन सुरू केलं होतं. त्यांच्या आवाहनानुसार अनेकांनी नोकऱ्या सोडून या आंदोलनात भाग घेतला होता. नंदा यांचा विवाह एकोणीसशे सोळा मध्ये झाला होता. त्यांना एक बाळ होतं. अशा परिस्थितीत त्यांची घालमेल सुरू झाली. नोकरी सोडून असहकार आंदोलनात भाग घेतला तर कुटुंबियांचे काय होणार अशी चिंता त्यांना सतावत होती. मात्र शेवटी त्यांनी आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. असहकार आंदोलनात सहभागी झाल्यानंतर नंदा यांनी आयुष्यभर महात्मा गांधीजींच्या विचारांचं अनुकरण केलं. ते अर्थतज्ञही होते. कामगार आणि मजुरांच्या प्रश्नांची त्यांना जाण होती. कामगारांबद्दल त्यांना सहानुभूती होती. कामगारांच्या जीवनात चांगले दिवस यावेत यासाठी त्यांनी प्रयत्न केले. वस्त्रोद्योग कारखान्यातील कामगारांसाठी त्यांनी मजूर महाजन संघटनेची स्थापना केली. काँग्रेसच्या ट्रेड युनियनच्या उभारणीतही त्यांनी पुढाकार घेतला होता. जिनिव्हा येथे झालेल्या श्रम परिषदेत त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व देखील केलं होतं.
गोहत्या प्रतिबंधक कायदा लागू करावा अशी मागणी एकोणीसशे सहासष्ट मध्ये सुरू झाली होती. त्यावेळी नंदा देशाचे गृहमंत्री होते. हा कायदा लागू करावा यासाठी देशात विविध ठिकाणी आंदोलनं सुरू होती. एकोणीसशे सहासष्ट मध्ये साधू संतांनी यासाठी संसदेवर मोर्चा काढला होता. मोर्चात सहभागी लोकांनी गोंधळ घातला. शासकीय मालमत्तेची नासधूस करण्यात आली. जमाव नियंत्रित होत नव्हता, त्यामुळं गोळीबार करण्यात आला. त्यात काही आंदोलकांचा मृत्यू झाला. त्यामुळं त्यांना गृहमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. तरीही ते प्रकरण शमले नव्हते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं एकोणीसशे एकाहत्तर मध्ये या मुद्द्याचा निवडणुकीत वापर केला होता. खरं तर नंदा हेही गोहत्या बंदी कायद्याच्या बाजूने होते. मात्र चर्चेने तो प्रश्न सोडवणं त्यांना शक्य झाले नव्हते. गृहमंत्रीपद गेल्यानंतर ते आपल्या कुरुक्षेत्र मतदारसंघात सक्रिय राहिले. इंदिरा गांधी यांनी लागू केलेल्या आणीबाणीला त्यांनी विरोध केला होता. त्यामुळे वाढदिवस अभिष्ट चिंतनाचे निमित्त करून त्यांना भेटण्यासाठी इंदिरा गांधी यांच्या निवासस्थानी जाणार होत्या. मात्र इंदिरा गांधी यांनी आपल्या घरी येण्याची गरज नाही असे नंदा यांनी अधिकाऱ्यांना कळवले होते. तरीही इंदिरा गांधी आल्या, त्यांच्याशी जवळपास अर्धा तास चर्चा केली. आणीबाणीला आपला विरोध कायम आहे असं नंदा यांनी इंदिरा गांधी यांना सांगितलं होतं. नंदा यांनी अखेर एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर कोणत्याही पक्षात जाणार नाही असा निर्णयही त्यांनी जाहीर केला. नंदा यांनी आपलं संपूर्ण आयुष्य साधेपणाने व्यतीत केलं. राजकारणातून निवृत्त झाल्यानंतर त्यांना उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. उदरनिर्वाहाचं साधन त्यांच्याकडे नव्हतं. ते सरकारी बसमधून प्रवास करायचे. दिल्लीत त्यांनी भाड्याचं घर घेतलं होतं. एकदा भाडे न दिल्यामुळं घर मालकांना त्यांना घर रिकामे करायला लावलं होतं असा उल्लेख रशीद किडवाई यांच्या एका पुस्तकात आहे. नंतर ते मुलीकडे अहमदाबादला गेले. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत ते कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाले नाहीत. पंधरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांचं सर्व साहित्य एका पिशवीत मावेल इतकंच होतं असं त्यांच्या कन्या पुष्पाबेन मेहता यांनी त्यावेळी सांगितलं होतं. gulzarilal nanda हे अत्यंत प्रामाणिक आणि तत्वनिष्ठ होते. त्यामुळेच राजकारण सोडल्यानंतर त्यांच्याकडे उपजीविकेचं कोणतंही साधनच नव्हतं. त्यांना भ्रष्टाचाराचा अत्यंत तिटकारा होता. हयातभर त्यांनी गांधीजींच्या विचारांचं अनुकरण केलं. गांधीजींच्या विचारांपासून दूर जाणं हे भ्रष्टाचाराचे मूळ कारण आहे असं त्यांना वाटायचं. त्यामुळेच त्यांच्या बँक खात्यातही काही हजार रुपयेच असायचे.
आणीबाणी आणि त्यानंतरच्या घडामोडींनी कंटाळून ते राजकारणातून बाहेर पडले. मात्र अन्य कोणत्याही पक्षात त्यांनी प्रवेश केला नाही. आपल्या विचारांशी कधीही तडजोड केली नाही. आजच्या पिढीला हे ऐकून धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. gulzarilal nanda यांच्यासारखे तत्वनिष्ठ राजकीय नेते आता शोधूनही सापडणार नाहीत. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.